काही दिवसांपासून मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण यावर महाराष्ट्रात राजकीय वातावरण सध्या तापलेलं दिसतंय. अशातच आता शिवसेना नेता संजय राऊत यांनी या विषयावर मुख्यमंत्र्यांवर थेट टीका केलेली आहे. तसेच पत्रकार परिषद बोलवण्याचे आवाहन केले आहे. चला तर एक नजर टाकूया संपूर्ण बातमीवर. मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणावरून राज्यातील राजकीय वातावरण सध्या चांगलेच तापलेले आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने काढलेल्या जी आरला ओबीसी समाजाकडून तीव्र विरोध होतोय. मराठा आरक्षणाच्या जी आर विरोधात राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री तथा ज्येष्ठ ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी न्यायालयीन लढाई लढण्याचा इशारा दिलेला आहे. यावरून छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात आरोप प्रत्यारोप होत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत असून आता मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर संजय राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केलाय. राऊत म्हणाले, या विषयावर लोकांनी आत्महत्या करण्यासाठी सुरुवात केली आहे. राज्यातील मुख्यमंत्र्यांनी या विषयावर पत्रकार परिषद घेऊन लोकांच्या शंका आणि प्रश्नांना पुराव्यासह उत्तर द्यायला पाहिजे. ते जाता येता फक्त एखादी कॉमेंट पास करून जातात. इतका मोठा निर्णय तुम्ही घेतला आहे आणि एक भूमिका घेतलेली आहे. तुम्ही पत्रकार परिषद घ्या असे त्यांनी म्हटलेले आहे. तर पुढे ते म्हणाले, तुमच्या पत्रकार परिषदेला जागा नसेल तर आम्ही शिवसेना भवन देऊ, सर्व चहा पान आम्ही करू. या संदर्भात जो गोंधळ महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे त्या संदर्भात तुम्ही जनतेशी संवाद साधा. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी एकत्र बसावं. पत्रकार परिषदेला जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांना बोलवावे. समोरासमोर होऊ द्या, तरच या महाराष्ट्रात शांतता नांदेल. आज प्रत्येक समाज अशांत आहे. मुख्यमंत्र्यांनी मोदींप्रमाणे पत्रकार परिषदेला घाबरू नये, लोकांचा संयमांचा अंत पाहू नका असे देखील ते म्हणाले. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा News Dotz. धन्यवाद.